प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चोवीस जानेवारीच्या भागामध्ये मिस्टर पारकर हे सईचं आणि आता सागरचं अतूट प्रेम पाहतात आणि त्यांच्या डोळ्यात चक्क पाणी येतं. ते आता सईकडे येतात आणि म्हणायला लागतात, बाय सई आणि मिस्टर सागर, भेटूया आपण, या सगळ्या डील संदर्भात आपण नंतर बोलूया. यावरती मुक्ता म्हणते, पारकर सर, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करते, उद्या मकर संक्रांती आहे ना, तर मकर संक्रांतीला या तुम्ही आमच्या घरी. असं म्हटल्यावरती पारकर म्हणतात ठीक आहे. असं म्हणत ते आता कोळी कुटुंबाचा निरोप घेतात. तोपर्यंत इकडे आता हर्षला निघताना ते सांगतात, उद्या मी मकर संक्रांतीसाठी कोळी कुटुंबात जाणार आहे, तर तुम्ही सुद्धा याल. असं म्हणत त्याला आता ते तिकडे कोळी कुटुंबात स्वतःहून इन्व्हाइट करतात. हर्ष रागारागात तिकडून आता निघून जातो. हर्ष निघून गेल्यावरती इकडे आता सागर सईला आपल्या जवळ घेतो. त्यावेळी त्या हा सगळा प्रकार बघता सईच्या लक्षात एक गोष्ट आलेली असते की आपल्यामुळे आपल्यामुळे पप्पाचं काहीतरी नुकसान झालंय, म्हणजे या सगळ्यामध्ये पप्पाला काहीतरी बोलणी खावी लागलेत. म्हणून बिचारी सई आता सागरला विचारायला लागते, पप्पा काय झालंय, माझ्यामुळे तुझं नुकसान झालंय का? यावरती सागर तिला सांगायला लागतो, नाही ग बाळा, तुझ्यामुळे माझं नुकसान कसं होईल आणि कधीतरी मुलीमुळे बापाचं नुकसान होतं का? अगं तू तर मला जगातला आज खूप मोठा आनंद दिलास. तू मला म्हटलीस ना की मी तुझा सगळ्यात फेवरेट पर्सन आहे, तीच गोष्ट माझ्यासाठी इतकी महत्त्वाची आहे ना, काय सांगू तुला मी. या गोष्टीसाठी बाकी सगळ्या गोष्टी फिक्या आहेत. तू माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहेस. I love you Sai. Sai सुद्धा म्हणत असते, हो पप्पा, मी सुद्धा तुझ्यावरती खूप प्रेम करते. सागर म्हणतो, ही एकच गोष्ट आहे, याच्यात मी जग जिंकलेलं आहे, आता मला बाकी कोणत्या गोष्टीची पर्वा अजिबात नाही आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे अर्जुन आता इकडे सागर आणि सई या दोघांचं नातं आता अटूट असतं आणि हे सगळं मुक्ता पाहत असते. तिघंजण एकमेकांच्या जवळ येतात. चिडलेला हर्षवर्धन गाडीत चिडचिड करत बसलेला असतो आणि आता तो गाडीत बसलेला असताना तोपर्यंत तो सावनीला कॉल करतो. सावनीला कॉल केल्यावरती हर्षवर्धन आता इकडे सांगायला लागतो, अगं त्या काय केलं माहितीये का, मुक्ताने काय फॅमिली ड्रामा केला आणि हा ड्रामा संपता संपतच नव्हता. यावरती आता इकडे सावनी म्हणते, काय केलं तरी काय त्यांनी? त्यावरती हर्ष सांगायला लागतो, अगं ती सईला घेऊन आली तिकडे वर्क प्लेसमध्ये, म्हणजे ऑफिसमध्ये कुणी आता येऊन हे सगळं तमाशा करतो का? अगं पारकरांच्या समोर हुबेहूब ड्रामा आता रचला गेला. पारकर या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकले आणि कॉन्ट्रॅक्ट त्यालाच देतील बहुतेक, इतके त्याच्या बोलण्याला ते भुललेत ना.
तुला माहिती आहे का, म्हणजे ती आली तिकडे सईला घेऊन, काय प्रश्न उत्तर काय विचारले सईने आणि कसं आधी इकडे आता सई आणि सागर हे दोघं जण एकमेकांच्या जवळ आहेत हे सगळं त्यांना दाखवलं. आणि मग काय, आपण आत्तापर्यंत ठरवलेला सगळा डाव उद्ध्वस्त झाला. आणि निघता निघता काय केलं माहिती आहे का त्या मुक्तानी, त्या मुक्तानी निघता निघता आता इकडे त्यांना मकर संक्रांतीला पण इन्व्हाइट केले आणि मिस्टर पारकर मला सुद्धा म्हटले की तुम्ही पण तिकडे या म्हणून. यावरती सावनी म्हणते काय ही मुक्तानं कधी काय खेळ खेळेल ते काय कळत नाहीये. ठीक आहे, मकर संक्रांती आहे ना, मग या मकर संक्रांतीला आदित्यला इन्व्हाइट करणार नाहीत असं होणार नाहीत. आणि मग जर का आदित्य मकर संक्रांतीला तिकडे जाणार असेल तर माझं पण जाणं नक्की. तू बघच या मकर संक्रांतीला मी तिकडे काय ड्रामा करते ते, असं म्हणत इकडे आता सावनीच्या डोक्यामधून घाणेरडे प्लॅन काही जाता जात नसतात आणि या घाणेरड्या प्लॅनचा काही तिचा आता हे होतच नसतो. हे सगळं चालू असताना मग आता सावनी विचार करते ही मुक्ता आणि तिचे प्लॅन कधीहीचे प्लॅन संपणार मला तर काही कळतच नाहीये. कधी या सगळ्यामधून ती आता मला मला सोडवणार आहे काय माहिती. इकडे आता इंद्रा खूप अस्वस्थ असते, कधीची मुक्ता सईला घेऊन गेले पण अजून त्या दोघींची काही खबरबात नाहीये. म्हणजे आता गेलेत तर दोघी जणी, काय होतंय सागऱ्यासोबत नीट आता बोलते काय सई? त्या दोघांच्या मधले आता जे काही गैरसमज आहेत ते मिटतायत का? खरंच काहीच कळत नाहीये काय होतंय ते, असं म्हणत इकडे आता इंद्रा खूप अस्वस्थ असते. स्वाती म्हणते अगं कोण गेलंय घेऊन तिला? मुक्ता. तुझा मुक्तावरती विश्वास नाहीये का? मुक्ताने एखादं काम मनामध्ये घेतलं की ती ते काम पूर्ण करणार ही गोष्ट तुला माहीत नाहीये का? त्यामुळे तू चिंता करू नकोस. मुक्ता आता गेले की नाही तर मुक्ता भाईला आणि सईला या दोघांना एकत्रच घेऊन येते की नाही बघ, मला माहिती आहे ना मुक्ताचं काम परफेक्ट असतं. यावरती आता इकडे इंद्रा म्हणते बरं ग बाई, तुझ्या मनासारखं झालं ना किंवा तू जे बोलतेस तसं झालं ना तर तुझ्या तोंडात साखर पडो. तितक्यात तिकडे लकी येतो आणि काय ग मम्मी सारखं सारखं साखर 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 करतेस ग तू, काहीतरी गुलाबजाम कर, गोडाचा शिरा कर, जिलेबी कर, सारखं साखर साखर पडो काय, नुसतं आपलं साखरेमध्ये देवाला पण भागवायचं. असं म्हटल्यावरती इंद्रा म्हणते हो रे हो, तुला पाहिजे ना तर काय हवं ते बनवेन, एकदा का माझ्या मनासारखं सगळं होऊ दे, मग जे काही हवंय ना ते सगळं सगळं तुझ्या आवडीचं मी बनवेन, चिंता करू नकोस. असं म्हणत ती लकीला या सगळ्यामध्ये आता सांगत असते की काहीही झालं तरी तुझ्या आवडीचं मी बनवेन काहीतरी. यावरती लकी म्हणतो अगं मुक्तावहिनी गेले ना, मग काय, मग काम शंभर टक्के होणारच आहे आणि तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. असं म्हटल्यावरती आता इकडे स्वाती म्हणते खरंच ग म्हणजे मुक्ता आपल्या सईसाठी किती करते ना. या तिचं लग्न व्हायच्या आधीपासून तिची आणि सईची नाळच जोडली गेलेली आहे. म्हणजे बघ ना, ती त्या घरात राहायची, सई माऊ या घरात असायची, पण ती या घरात आजारी पडली तर आपल्याला नाही एक वेळ कळायचं, पण मुक्ताला त्या घरात असून कळायचं. रात्री तिने सईला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं माहिती आहे ना. खरंच म्हणजे इतकी मुक्ता तिची काळजी करते ना. आणि तिची सख्खी आई सावनी ही तर अजिबात या सगळ्यामध्ये काहीही करायला मागत नाही. एवढ्याशा सईला सहा महिन्याच्या सोडून गेली. आता सावनीचं नाव काढल्यावरती इंद्राच्या तळपायाची आग मस्त काढते आणि त्या सावनीचं नाव सुद्धा काढू नको. त्या सावनीचं नाव घेतलं ना की मला असं वाटायला लागतं की तिला कोयत्यानी उभी आरवी चिरून टाकू. मला तिला अजिबात तोंड बघायचं नाहीये आणि तिचं नाव सुद्धा घ्यायचं नाहीये. तुम्ही पण तिचं नाव घेऊ नका, आत्ता कोयता घेऊन तिला चिरते. यावरती आता लकी सांगायला लागतो, मम्मी अगं पा कायदा पोलीस हे सगळं असतं, तू इतकी काही चिडाचिडी करू नकोस. असं म्हटल्यावरती इंद्रा सांगते, नाही नाही, कोयत्याची शपथ मी तिला अशी चिरन ना. यावरती लकी आणि स्वाती हे आता इंद्राला शांत करतात आणि जरा शांत हो मम्मा, इथे बस बरं, त्या सावनीचं नाव कोणी या घरात काढणार सुद्धा नाहीये, पण तू शांत हो, तू ही अशी चिडचिड चिडचिड करू नको, असं म्हणत तिला शांत करायला लागतात. इंद्राचा सावनीचं नुसतं नाव काढल्यामुळे इतका राग राग होत असतो आणि तिची चिडचिड वाढत असते. पण स्वाती तिला शांत करते आणि काळजी करू नकोस, मुक्ता आहे की नाही, मुक्ता सगळं ठीक करेल, सावनीने जे काही बिघडवलंय ते सगळं मुक्ता ठीक करणार आहे. इकडे आता सईला ब्लॅक करंट आईस्क्रीम खायला देऊन सागर तिच्याशी खेळत असतो. त्यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, काय चाललंय, तुम्हाला मीटिंग्स वगैरे काही आहेत की नाही? यावरती सागर म्हणतो, नाही नाही, सई माऊ समोर असल्यावरती मला कसली मीटिंग, काय मीटिंग, मला कोणत्याही प्रकारे मीटिंग नाहीये, काही नाहीये, काही नाहीये, असं म्हणत असताना तो सईला आईस्क्रीम भरवत असतो आणि त्याच वेळेला सागरच्या नाकाला आईस्क्रीम लागतं. नाकाला आईस्क्रीम लागल्यावरती तो ते आईस्क्रीम पुसण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळेला आता इकडे सई आणि मुक्ता हसायला लागतात आणि तो म्हणतो, झालं काय? यावरती मुक्ता त्याला नाकाला आईस्क्रीम लागल्याचं सांगते आणि दोघं जण छानपैकी आता एन्जॉय करत असतात. हे सगळं चालू असताना आता सई सांगायला लागते, आपण सगळ्यांनाच आईस्क्रीम पार्टी देऊया. मग आता दोघं जण धावत पळत आईस्क्रीम खरेदी करण्यासाठी निघून जातात. हे सगळं चालू असताना इकडे सावनी विचार करत असते, काय करू, या मुक्ताचा ड्रामा काही थांबता थांबतच नाहीये. म्हणजे ही या सगळ्यामध्ये तिची जे काही कारस्थानं आहेत ती थांबवतच नाही. ही किती ड्रामे करेल आणि तिला दरवेळेला यश कसं काय येतं? प्रत्येक वेळेला तिच्या बोलण्यामध्ये सगळी लोकं कशी काय येतात, कशी काय या मुक्ताला भुलतात, मला तर काही कळतच नाहीये.
नाही नाही, पण यावेळेला मला गप्प बसून चालणार नाही. दरवेळेला ही मुक्ता जिंकत गेली तर माझा माझा सगळा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप होईल. नाही नाही, हे असं काही मला घडू द्यायचं नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता हार मानणार नाही, असं म्हणत इकडे आता सावनी चिडचिड करत असताना तिकडे आदित्य येतो. आदित्य आल्यावरती तो म्हणतो, मम्मा उद्या मकर संक्रांत आहे ना, तर मला मकर संक्रांतीला पतंग उडवायचा आहे. यावरती सावनी आता बडबडत असते, हो पतंग तर मी उडवणार आहे, मी पतंग उडवणार आहे, सगळ्यांच्या जे काही प्लॅन आहेत ना त्या प्लॅनचे पतंग मी आता फाडून उडवणार आहे. यावरती आदित्य म्हणतो, काय बोलतेस तू मम्मा? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सावनी, हे बघ तुला पतंग उडवायचा ना, उडव पतंग तू, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आदित्य म्हणतो, अगं मी तुला म्हटलं ना मला पतंग उडवायचा आहे, पण मला पतंग उडवायचा आहे तो म्हणजे पप्पाच्या घरी जाऊन, मला पप्पाच्या इथे जायचं आहे आणि पप्पाच्या इथे जाऊन मी पतंग उडवणार आहे. आता पप्पाच्या इथे पतंग म्हटल्यावरती सावनी चिडते आणि सावनी म्हणते, काय गरज आहे तुला त्या घरामध्ये जाण्याची, तू त्या घरामध्ये का चाललेला आहेस, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आदित्य म्हणतो, हो मला तिकडे आवडतं, मला तिकडे पतंग उडवायला जायचं आहे. सावनीचा राग राग व्हायला लागतो, ती रागाने पाहायला लागते आणि खबरदार खबरदार तू तिकडे जाशील तर. यावरती आदित्य म्हणायला लागतो, असं काय करतेस मम्मा, अगं सागर पप्पांचं माझ्यावरती खूप प्रेम आहे आणि मी पण सागर पप्पांवरती प्रेम करतो, तर मला तिकडे जाऊ दे ना. सावनीचा जळफळाट होतो, काहीही झालं तरी सुद्धा याचं आणि सागरचं नातं काही संपायलाच तयार नाहीये. म्हणजे मी कितीही या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तरी सुद्धा हे नातं काही संपता संपत नाहीये. नाही नाही, याला जरा तिकडची जास्तच ओढ लागलेली आहे. काहीही झालं तरी मला या सगळ्यामध्ये त्याला आता दूर करायलाच पाहिजे. ही मुक्ता कधी एकदा त्याला माझ्यापासून दूर घेईल सांगता काही येत नाहीये, असं म्हणत ती आता खूप अस्वस्थ असते. तोपर्यंत इकडे सागर घरी येतो आणि तो आता मुक्ताशी एकदम रोमॅन्टिक होतो, कारण आज मुक्ताने जे काही केलेलं असतं ते सगळं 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 आता इकडे खूप त्याला भारी वाटत असतं. आणि तो मुक्ताला सांगतो, खरं सांगू का तर मी सगळ्या उमेद हारल्या होत्या. ज्या वेळेला मी सगळ्या उमेद हारल्या होत्या, कारण कारण माझा आदित्य माझा रागराग करत आधी हे व्हायचा, त्यानंतर सई माऊ, हे सगळं होत असताना मी पूर्णपणे खचून गेलो होतो आणि खचून गेल्यामुळे आता मला काहीच गोष्टी कळत नव्हत्या. पण पण या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही मला साथ दिलीत आणि तुम्ही या सगळ्यामध्ये माझं काम इतकं सोपं केलं ना, खरंच तुमचे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत. मुक्ता म्हणते, तुम्ही काळजी करू नका, जोपर्यंत मी तुमच्या सोबत आहे ना कोणत्याही प्रकारे तुम्हाला काहीही त्रास होऊ देणार नाही. आणि खरं सांगायचं तर या सावनीला या सावनीला मी सोडणार नाहीये. माझ्या नवऱ्याला त्रास देण्यामागे तिने कोणतीही कसर ठेवलेली नाहीये ना. ज्या सावनीने माझ्या नवऱ्याला त्रास दिलाय त्या सावनीला मी स्वस्थ बसू देईल असं तिला वाटलं तरी कसं? या सावनीला मी धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही असं म्हणत मुक्ताने जवळजवळ पण केलेला असतो आणि आता काहीही झालं तरी सावनीला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्लॅन केलेला असतो. आणि त्यावरती मुक्ता सांगते ही सावनी गप्प बसेल असं मला काही वाटत नाहीये. यावरती सागर म्हणतो नाही, काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही जोपर्यंत माझ्यासोबत आहात ना तोपर्यंत मला कोणतीही चिंता करायची काहीही गरज नाहीये असं म्हणत इकडे आता सागर मुक्ताकडे प्रेमाने पाहत असतो. दोघंजण खूपच रोमॅन्टिक झालेले असतात, एकमेकांचा हात हातामध्ये घेतात. तोपर्यंत हे सगळं चालू असताना इकडे धावत पळत सई माऊ येते आणि सई सांगते चला चला सगळ्यांसाठी आईस्क्रीम पार्टी आहे ना असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो आईस्क्रीम पार्टी, पण सई माऊने ऑलरेडी खूप आईस्क्रीम खाल्लेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे सई माऊला आत्ता आईस्क्रीम खायला नाही हं मिळणार. काहीही झालं तरी सुद्धा जास्तीत जास्त आईस्क्रीम खाऊन तुला त्रास नको होऊ द्यायला. यावरती आता इकडे सई सांगायला लागते नाही मुक्ताई, मी थोडंसंच आईस्क्रीम खाल्लं तर मला नाही ना त्रास होणार. मुक्ता म्हणते हो ग बाळा, तू खा थोडंसं आईस्क्रीम. यावरती सई सांगायला लागते मुक्ताई मी एकटी नाही, तू सुद्धा माझ्यासोबत थोडंसं आईस्क्रीम खायचं आहे. यावरती मुक्ता सांगते कसं आहे, जर का जास्त आईस्क्रीम पोटामध्ये गेलं ना तर सई माऊ आजारी पडेल, परत स्कूल आहे. त्यावरती सागर म्हणतो नाही, सई माऊ आणि तिची मुक्ताई खूप स्ट्रॉंग आहे. त्यावरती सई माऊ म्हणते मुक्ताई चल ना माझ्यासोबत थोडंसं आईस्क्रीम खा ना. यावरती मग आता मुक्ताचा नाईलाज होतो आणि आता मुक्ता सांगते ठीक आहे, आता तुम्ही जर का ठरवलेलंच आहे की मी सुद्धा आईस्क्रीम खायचं तर मी आईस्क्रीम खायला येणार, सई माऊचा हा हुकूम आहे ना असं म्हणत मुक्ता सुद्धा या सगळ्यामध्ये आईस्क्रीम खाण्यासाठी रेडी होते. तोपर्यंत इकडे आता सगळेजण आईस्क्रीम खाण्यासाठी धावत पळत बाहेर जातात आणि आता तिघांची फॅमिली छानपैकी हे सगळं एन्जॉय करत असते. आणि या फॅमिलीमध्ये आता येण्यासाठी आता इकडे आदित्य सुद्धा लवकरच येणार असतो आणि ही फॅमिली चौकोनी होणार असते. इकडे तोपर्यंत हर्ष आता सगळा प्लॅन सांगण्यासाठी सावनीकडे येतो आणि तो सावनीला सांगायला लागतो मला तर या मुक्ताचं खरंच काही कळत नाहीये, दिवसेंदिवस हिची मजल वाढत चालली, हिला प्रत्येक ह्याच्यामध्ये यश येत चालले म्हणून तिचे हे काही संपतच नाहीये. यावरती मग आता सावनी सांगते ते काही नाही, काहीही झालं तरी आपल्याला या सगळ्यामध्ये तिची आणि सागरची बर्बादी करायची आहे. काही झालं तरी आता आपलं मिशन एकच आहे, ते म्हणजे सागरची बर्बादी. तू बघशीलच की असे काही डाव खेळेन ना मी की सागरला या आयुष्यामध्ये उठायला सुद्धा आता कठीण जाईल. कारण कसं आहे, या सगळ्यामध्ये त्यांनी मला रस्त्यावरती आणलंय ना, मी या सगळ्यामध्ये त्याला आता बर्बाद करून टाकणार आहे. यावरती इकडे आता सांगायला लागतो तिला हर्ष की हे बघ, मी तुझं हॉस्पिटलचं इथलं इकडे हॉटेलचं सगळं बिल क्लिअर केलेलं आहे. यावरती सावनी म्हणते ठीक आहे, हॉटेलचं बिल जरी क्लिअर केलं असलंस तरीसुद्धा आपल्या डीलचे पैसे. यावरती हर्ष सांगायला लागतो ती काळजी तू करू नकोस, डीलचे पैसे डील झाली ना, सागर पूर्णपणे बर्बाद झाला या सगळ्यामध्ये की तुला ते पैसे मिळून जातील आणि मग काय, मग आपली मैत्रीसुद्धा ही अशीच चालू राहील. सागरला बर्बाद झालं की आदित्यचे सगळे पैसे तुझ्या नावावरती होतील ना. सावनी म्हणते हो, आदित्यला सगळे पैसे मी काढून घेणार आहे आणि सागरला रस्त्यावरती आणणार. त्यानंतर हर्ष म्हणतो मग काय, आपली मैत्री ही अशीच कायम राहणार ना, असं म्हणत हर्ष तिच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करतो. आधी मिहिकासाठी तिला हकलून दिलेलं असतं, आता मिहिका भाव देत नाही, आता कोणत्याही पद्धतीने हातात काहीच नाही म्हटल्यावरती मग काय, तो या सगळ्यामध्ये आता सावनीला पुन्हा जवळ करण्याचा प्रयत्न करतो, तिचा हात धरतो. सावनी आता हात झटकते आणि ती म्हणते हे बघ, मैत्री मैत्री काही नाहीये, ज्या वेळेला तू मला झटकून त्या मिहिकाकडे गेलास ना तेव्हाच आपल्यामधला सगळा हे संपलेला होता. एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्यामध्ये जे काही आहे ना ती प्युअर बिझनेस डील आहे. बिझनेससाठी आपण एकत्र आलोय, या पलीकडे आपल्यामध्ये कोणतंही नातं नाहीये, ते नातं मला निर्माण करायचं नाहीये. आणि जर जर बिझनेसच्या पलीकडे जाऊन तू माझ्याशी नातं निर्माण करण्याचा प्रयत्न केलास ना तर ही सावनी असा पंजा मारेल ना की या सगळ्यामध्ये तुला आता जखम होईल पण आणि ती भरून पण निघणार नाही. असं म्हणत सावनी आता हर्षला सांगते मी काय ती पहिल्यासारखी सावनी नाही राहिली, तू गोड गोड भुलशील आणि मी भुलेन म्हणून ती सावनी विसर. ही सावनी आता स्ट्रॉंग आहे, ही फक्त या सगळ्यामध्ये तुझ्याशी सागरच्या बर्बादीसाठी जवळ आलेली आहे. त्यामुळे पुन्हा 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 माझ्याशी असं काही जवळीक करण्याचा प्रयत्न केलास तर खबरदार. असं म्हणत दोघांचं बोलणं चालू असताना तिकडे आदित्य दार उघडून येतो आणि मम्मा मला खूप भूक लागली आहे, काहीतरी खायला दे असं म्हणायला लागतो. त्यावरती हर्ष म्हणतो आदित्य माय बॉय, अरे बाबा किती मोठा झालास तू, तुला काय खायला पाहिजे तू सांग बरं मला, म्हणजे पिझ्झा, बर्गर, स्पॅगेटी काय हवं ते मी तुला ऑर्डर करून देतो, सांग बोल तू फक्त काय हवंय ते. असं म्हणत हर्ष आता आदित्यसोबत गोड गोड बोलून त्याच्याकडून आता पुन्हा एकदा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करत असतो. पण आदित्य त्याच्या बाबाचाच मुलगा असतो, आपला स्वाभिमान, आपला इगो सगळं सगळं त्याच्याकडे जपून असतं. पैशासाठी इमान विकणारा सावनीचा तो मुलगाच नसतो. आणि तो रागारागात हर्षकडे पाहतो आणि तो सावनीला आपल्या खिशातून वीस रुपये काढून दाखवतो आणि मम्मा मी बा खाली जाऊन वडापाव खाऊन येतोय, मला हे काहीही नको आहे असं म्हणत तो निघणार. तोपर्यंत हर्ष म्हणतो अरे ऐक ना, आदित्य अरे मला तुझ्याशी बोलायचं आहे, किती मोठा झालास तू, ये की गप्पा मारूया. असं म्हटल्यावरती आदित्य रागारागात बघतो आणि माझ्याकडे माझे पैसे आहेत, मी जाऊन वडापाव खाऊन येतो असं म्हणत रागारागात तो हर्ष आणि सावनी यांच्याकडे पाहायला लागतो. त्यावरती हर्ष त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो आणि तो सावनीला म्हणतो जाऊ दे, त्याला जर का माझ्याशी नाही न बोलायचं आहे तर ठीक आहे, नको बोलू दे. यावरती आता इकडे सावनी येते आणि अरे आधी बघ तरी कोण आलंय ते, आपल्याला मदत करण्यासाठी इकडे हे आलेले आहेत, आपल्या हॉटेलचं बिल यांनी भरलं म्हणून आता आपण या हॉटेलला व्यवस्थितपणे राहू शकतो. यावरती आता इकडे असा आदित्य म्हणायला लागतो मी कोणत्याही गोष्टी विसरत नाही मम्मा, तू जरी विसरली असलीस तरी मी विसरत नाहीये की यांनी आपल्याला मध्यरात्री घरातून हकलून दिलं होतं आणि यांच्यामुळे यांच्याचमुळे आपण ना इकडे बसलो होतो, आपण कचरा कुंडीच्या इथे जाऊन बसलो होतो. ही गोष्ट मी आयुष्यात कधीही विसरणार नाहीये. यांनी आपल्यावरती हे सगळे प्रसंग आणले, तू विसरली असशील पण मला या सगळ्याचा विसर कदापि सुद्धा पडणार नाही किंवा मी ही गोष्ट विसरणार पण नाहीये, यांच्यामुळे आपल्यावरती ही वेळ आलेली आहे असं म्हणत चिडलेला आदित्य आपल्या बापाप्रमाणेच त्या हर्षचा इतका राग करत असतो. हर्षला कळतं की इथे आपलं काही डाळ गळणार नाही. हर्ष त्याच्या डोक्यावरती हात ठेवतो आणि निघायला लागतो. त्यावेळेला आदित्य त्याचा हात अशा काही पद्धतीने झटकतो आणि त्याला असा झटका बसतो की आदित्य हे इतकं सगळं वागू शकतो. तो गेल्यावरती मग आता सावनी येते आणि आधी अरे त्यांनी आपली खूप मदत केली. यावरती आदित्य म्हणतो मला त्यांच्या मदतीची गरज नाहीये, तू का त्यांची मदत आता घेतलीस? काहीही गरज नसताना त्यांची मदत घेण्याची तुला काय गरज होती? मला त्यांच्याशी काहीही बोलायचं नाहीये, मला त्या सगळ्यामध्ये अजिबात त्यांचं काही हे करायचं नाहीये, त्यामुळे बिलकुल बिलकुल तू पडू नकोस, मला त्यांच्याशी देणं घेणं नाही असं म्हणत तो रागारागात निघून जातो. आणि तोपर्यंत तोपर्यंत इकडे आता सावनी विचार करायला लागते, नाही नाही हा आदित्य तर माझ्या हातातून दिवसेंदिवस निघून चाललेला आहे, माझ्याकडे नशीब ते खोटे पेपर तरी आहेत, नाहीतर ही मुक्ता आणि हा सागर या दोघांनी सुद्धा आता आदित्यला माझ्यापासून लांब नेण्याची सगळी सगळी कारस्थानं केली होती. तोपर्यंत इकडे वकील येतात आणि आता तुम्हाला दहा करोड रुपये एलिमनी आणि दोन लाख रुपये दर महिन्याला आदित्यच्या खर्चाचे. यावरती सावनी म्हणते नाही हं, दहा लाख ना दहा करोड नाही पंचवीस करोड आणि दोन लाख नाही पाच लाख रुपये असं म्हणत ती आता जास्तच डिमांडिंग होत असते. वकील सुद्धा हादरतात, एवढी ॲलिमनी कोण मागतं. तोपर्यंत इकडे मकर संक्रांतीची तयारी होत असते. त्यावेळेला मुक्ताने एक पॅकेट तयार केलेलं असतं. सागर म्हणतो हे काय आहे? मुक्ता म्हणते याच्यामध्ये सावनीच्या बर्बादीचे पुरावे आहेत. सावनी या सगळ्यामध्ये बर्बाद होणार आणि तिला मी बर्बाद करणार. मुक्ताच्या डोक्यात प्लॅन असतो खऱ्या अर्थाने सावनीला पकडण्यासाठी, हर्षचे धंदे बाहेर काढण्यासाठी आणि या सगळ्यामध्ये आता हे सगळं करण्यासाठी मुक्ताने अचूकपणे हे सगळं केलेलं असतं आणि त्यामुळे त्यामुळे आता मुक्ता या सगळ्यामध्ये सावनीला कशी पकडणार, हर्षचं भांडं कसं फोडणार हे मात्र येणाऱ्या भागातच पाहायला मिळणार.